जाफ्राबाद येथे प्रथम विशाल बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद शहरामध्ये प्रथम विशाल बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली असून यावेळी पूज्य भदंत ज्ञानज्योती महाथेरो चंद्रपूर, भदंत सारीपुत्र यांच्यासह जालना जिल्ह्यासह भोकरदन, जाफ्राबाद या तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
त्यांनी आपल्या पोटाला भात लावला,
या प्रथम विशाल बौद्ध धम्म परिषदेचे तथागत सम्यक संबुद्ध समता ग्रुप आणि जाफ्राबाद तालुकाच्या वतीने या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
आणि भात लावला केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी तपश्चर्या मी अशीच सुरू ठेवली तर कदाचित मला मरण येऊ शकते. आणि म्हणून मी जे गृहत्याग केलेला आहे, मी एवढा मोठा राज्य सोडून आलेलो आहे, माझे आई वडील, म्हातारे आई वडील, माझा राजा, माझे आई यांना सर्वांना सोडून आलेलो आहे. राणी एकटी आलो. हा त्यांनी विचार केला की या जगामध्ये संपूर्ण या विश्वातील मानव त्याग केलेला आहे आणि म्हणून ही तपश्चर्या जर मी अशीच चालू ठेवली तर मी कदाचित मला मरण आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ह्या हे जग जे आहे दुःखामध्ये ते असंच राहील. म्हणून त्यांनी सुरू ठेवायचे असेल तर अन्न भक्षण केलं पाहिजे. अन्नाशिवाय कोणी जगू शकते का? नाही जगू शकत. आणि म्हणून त्यांनी असा विचार केला की आपण आता अन्न सेवन केलं पाहिजे. आणि म्हणून तिथून ते उठत बसत जिथे सुजाताची नगरी आहे त्या नगरीच्या बाजूला.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. उत्साहानं आज श्रद्धाशील संपन्न उपासक उपासिका, बालक बालिका, जाफ्राबाद तालुका, जिल्हा जालना येथे आज धम्म परिषद होत असून जे धम्म परिषद करता ज्या लोकांनी अगोदर प्रयत्न केले आणि मला अगदी जात करून.
बुद्ध ज्या वैशाख पौर्णिमेचा, तर ही पहिली घटना की या पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. दुसरी घटना अशी आहे की बुद्धगया ज्याला आपण म्हणतो, आणि त्या बुद्धगयापासून एक पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती निरंजना नदीच्या बाजूला डोंगेश्वरी वर उचलल्या गेल्यामुळे काय झालं, तर तिला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या मातांना. तर महामायाने सर्व जमलेल्या त्यांच्या जवळ सर्व स्त्रियांना सांगितलं, दासांना सांगितलं की आता मला असं वाटतंय की माझं बाळंतपण इथेच होणार आहे. आणि म्हणून त्या सर्व स्त्रियांनी महाराणीला घेराव घेतला, चारी बाजूने.
भाषा आहे पाली, ही पाली. त्यामुळं या पाली मी अहं विहारं गच्छामी, मी विहाराला चाललो. मह्यं विहारं गच्छाम, आम्ही विहाराला चाललो. मी विहारात जात आहे, मी विहारात जात आहे. अहं विहारं गच्छम अम्मी वर्तमान एक एक शब्द आपल्याला शिकावा लागेल. विहारामध्ये आपल्याला पाली भाषा समजणारे अनेक प्रोफेसर माझ्या संपर्कात आहेत. त्या त्या विभागातल्या प्रोफेसरांना सांगून त्या त्या विहारात पाली भाषेचे वर्ग तुम्हाला घ्यावे लागतील. हळूहळू आता या ऑनलाईन पाली भाषेचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. तेव्हा आपण सगळ्या आपल्या मुला मुलींना, तुम्ही देखील म्हातारे झाले तरी हरकत नाही, मन नाही म्हातारा होत, म्हणून पाली भाषेत आहे, हे बुद्धांची भाषा आहे, म्हणून या बुद्धवाणीचं हे मोठं वैभव आहे.